नमस्कार तिसरा डोळा न्यूज मध्ये आपलं स्वागत मी चव्हाण पाहूयाच्या काही खेळ सी आपण अनेकांचा विरोध असताना त्यांच्या छातीवरती पाय ठेवून एम आय डी सी मंजूर करून दाखवल्याचं काम केलेलं आहे आज मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जी एम आय डी सी अत्यंत कष्टानं आपण मंजूर करून आणली त्या एमआयडीसी मध्ये त्या पवार साहेब असतील किंवा या देशातले बडे उद्योगपती असतील तासगाव तालुका आणि कवटेमका तालुका तसा तासगाव तालुका सांगली जिल्ह्याचा मध्य आहे फक्त सुख सुविधांच्या दृष्टिकोनातून साधनांच्या दृष्टिकोनातून हा मतदारसंघ सांगली जिल्ह्याचं मध्य झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पाच वर्षांमध्ये मी काम करणार आहे आणि काम करत असताना ग्रीनफिल्ड हायवे जो पुणे ते जाणार आहे तो बँगलोरचा हायवे सुदैवानं आपल्या एमआयडीसी चा जवळून जातोय मी गडकरी साहेबांना चार मागण्या केल्या होत्या त्यामध्ये पहिली मागणी मी केली बदल करू उद्या एम आय डी सी मध्ये त्याचा वर यायला खाली जायला जागा मिळावी जेणेकरून उद्या जर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून तिथं जर चांगलं माध्यम निर्माण होऊ शकलं तर बँगलोर आणि पुणे या दोन शहरांचं मध्य तासगावची एम आय डी सी होऊ शकते हा दृष्टिकोन डोळ्यासमोर आम्ही ठेवलेला आहे त्याने काय होणार आहे तर त्याने चांगले उद्योग या आपल्या भागामध्ये येणार आहेत आणि हे सगळे उद्योग आणत असताना त्याच्यासाठी लागणाऱ्या सुख सुविधा त्याच्यासाठी लागणार पाणी या सगळ्या गोष्टींचं आरक्षण आपण करून ठेवलेलं आहे जेणेकरून उद्याच्या पाच किंबहुना डिसेंबर पासून या गोष्टीवरती ज्यावेळेस मी काम चालू करेल त्यावेळेस आपल्या भागाच्या बाबतीतलं प्रेझेंटेशन बऱ्या उद्योगपत्यांच्या समोर ठेवून त्यांच्या कंपन्या आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न करू कोरोनाच्या काळामध्ये परिस्थिती आपण बघतोय अत्यंत अडचणीची परिस्थिती झाली होती आम्ही आपल्या भागामध्ये काम करत असताना एकेकाळी एक, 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 एक प्रसंग असा वळवला होता की तासगाव तालुक्यामध्ये राज्यातल्या सर्वाधिक मृत्यू संख्येचा दर तासगाव तालुक्यामध्ये निर्माण झाला होता आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की कि या व्यक्ती आपण या गोष्टीला जर तोंड द्यायचं असेल तर चांगल्या सुविधा निर्माण करून घ्यावे लागतील शासनाच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाच्या ठिकाणी तीस खटांचा दवाखान्या होता आतापर्यंत परिस्थिती उद्भवली नव्हती म्हणून आपल्याला कोणाला गरज वाटली नाही कवटे मलका तालुक्यात सुद्धा तीच परिस्थिती कवटे तालुक्याचा उपजिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी सांगोला आणि जर या दोन तालुक्यांचा भार कवटे तालुक्यावरती पडायचा यावरती काहीतरी शाश्वत मार्ग काढला पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि कोरोनाचा काळ ओलांडल्या ओलांडला तासगाव तालुक्यासाठी नवीन उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्याचं का। दवखा काम सुमंत यांच्या माध्यमातून केलं आणि कौटे मौदा चालू केला वाढीव पन्नास नवीन दवाखाना सुद्धा आम्ही मंजूर करून घेतला हे शाश्वत कामांसून होत काय उद्या भविष्यामध्ये काम करत असताना एखादी परिस्थिती जर कशी उद्भवली तर आपल्याकडे ऑक्सिजन प्लांट उभ्या या दवाखान्यांच्या माध्यमातून सगळे दवाखाने आपल्याकडे उभ्या आणि एकूण जर मतदारसंघाची एकूण जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर चांगली आणि निरज नंतर सगळ्यात चांगले दवाखाने हे <णगे> तासगाव तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये निर्माण झाले पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवलेला आहे <णगे> त्याच्या पुढे जात असताना शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम <तरुके> करत असताना या मतदारसंघातल्या चाळीसहून अधिक शाळांना एक एक कोटी जास्त निधी आम्ही सर्वांनी दिला मग <णगे> त्या जिल्हा परिषदेच्या शाळांना देण्याचं कारण असं आहे <णगे> की जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कोण तर गावगाऱ्यातल्या सर्वसामान्यांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलं शाळेमध्ये शिकतात आणि या विद्यार्थ्यांना आम्ही भाषणांमधून किंवा बातामधून चालणार नाही तर सुविधा निर्माण करून द्याव्या लागतील आणि शहरामध्ये जे शिक्षण विद्यार्थ्यांना मिळत आहे शिक्षण ग्रामीण भागामध्ये मिळालं पाहिजे ह्याचं उदाहरण जे आम्हाला द्यायचे ते उदाहरण खऱ्या अर्थाने आपण जगलो पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपल्या शाळेला सुद्धा डिजिटल करण्याचा प्रयत्न माध्यमातून माध्यमातून शाळेमध्ये आम्ही अधिक योजनेच्या कोटी पेक्षाचा निधी आम्ही दिला आणि एक काम उद्या भविष्यामध्ये चालू ठेवायचं आहे शिक्षण क्षेत्र म्हणजे फक्त शाळा चांगल्या बनवून चालणार नाही तर चांगले चांगले कोर्सेस आपल्या विद्यार्थ्यांना आणावे लागतील मी या देशात चांगल्या नेत्यांचे मतदारसंघ बघून आलो कारण मला कुटुंब होत कर्नाटकाचे डी के शिवकुमार साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये सातत्याने एकाहत्तर टक्के मतं घेऊन निवडून येतात तेलंगणामध्ये जे मंत्री मुख्यमंत्री होते साधारण पासष्ट टक्के मत घेऊन ते निवडून येतात आता इतकं सातत्य या लोकांचं कसं आहे हे बघायला मी ज्या वेळेस त्यांच्या मतदारसंघामध्ये गेलो त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षामध्ये आली की वेगळी वेगळी साधनं त्यांनी निर्माण करून दिलेली आहेत आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी कोडिंग विदाउट कम्प्युटर जो कोर्स विद्यार्थ्यांना शिकवला जातो तो कोर्स तिथं सातवी आठवी दहावीच्या मुलांना शिकवला जातो आठवी तयार करतात मी त्या कंपनीला विनंती केली आणि आपल्या मतदारसंघामध्ये तो प्रकल्प राबवत असताना पहिल्यांदा मने राजुरीचा कन्या शाळेमध्ये आणि दुसरी शाळा आम्ही आरमदेसी निवडली आणि या दोन शाळांमध्ये हा प्रकल्प पहिल्या बेसिस वरती मुलांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये काय फरक बघितलं काहीतरी शिकायला मिळालं याचा त्यांनी आनंद व्यक्त केला आणि मी आपल्याला सर्वांना शब्द देऊ इच्छितो की आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक शाळेमध्ये उद्याच्या पाच वर्षामध्ये हा प्रकल्प राबवण्याचा दृष्टिकोन मी डोळ्यासमोर ठेवलेला आणि ग्रामीण भागात त्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे हा दृष्टिकोन मी डोळ्यासमोर काम करण्याचा प्रयत्न करतोय आज आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात काम आपण आपल्या गावामध्ये सुद्धा केलंय मला काल परवा आकडा कळाला कुमट्यामध्ये साधारण सेहेचाळीस रुग्णांच्या डोळ्यांचे मुक्तीबिंदूचे ऑपरेशन आर आर पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करून घेतलेले आहे त्याच्या जास्त काम <scenario> उद्याच्या भविष्यामध्ये सर्वसामान्य माणसासाठी करत असताना आम्ही घेणार आहोत मी पाच वर्षामध्ये गेलं काय केलं आणि मी उद्याच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहे या तत्वावरती आजच्या निवडणुकीला सामोरं जातो दुर्दैवाला माझ्या उभारलेले आहेत ते उमेदवार रोहित पाटील रोहित आर आर पाटील रोहित पाटील करतात रात्री झोपेत सुद्धा माझं नाव घेत असतील आता उद्याच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहे हे सांगण्यासारखं त्यांच्याकडे नाही कारण त्यांच्याकडे दृष्टिकोन नाही आणि मागच्या दहा वर्ष

दहा वर्ष देशातलं नव्हे तर जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे लोकसभेचे खासदार होते कृष्ण उपाध्यक्ष पद यांच्याकडे होत एवढ्या मला पुढच्या बसून वा। झाल्यानंतर काहीतरी चांगलं काम केलं असं मला वाटलं म्हणून मी माहिती काढले तर पहिलं काम मला मिळालं खेडशेवा पुढचा टोलला का दुसरं काम मला मिळालं वालचन कॉलेजची जमीन हडप करायला एक पैलवान पन्नासभर वर पैलवान घेऊन गेलाय तिसरं काम मला मिळालं बाजार समितीची निवडणूक आहे एका महिला अंधारावरती दगडफेक करण्याचा प्रकार या महाशयांनी केलाय फक्त तीन मी सांगितलेले आहेत मार दिलेली सांगितलेले आहेत मार खाल्लेली सांगितले आणि आज हे आम्हाला विचारतायत गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही काय केलं माझा त्यांना सवाल आहे आम्ही लोकांच्या मध्ये राहिलो आम्ही काम केलं म्हणून या मतदारसंघातल्या लोकांनी तीस वर्ष आम्हाला स्वीकारण्याचं काम केलं तीस वर्ष सातत्यानं तुम्हाला नात मोठ्या प्रमाणात विकास कामं करून निधी आणायचा आहे का असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी या मतदारसंघाला पोहचायचं आहे का मी काल होतो मला लोकांनी माहिती दिली की दहा वर्षामध्ये गेल्या अनेक बदल मतांच्या माध्यमातून दडपशाही करून गुंडगिरी करून अनेक सात मारे आपल्या नावावरती काम करून घेण्याचा प्रयत्न केला एखाद्या दरामध्ये तरुण मुलगा गेला तर त्याच्या आईला आईवरती दबाव आणून हो त्याच्या वडिलांवरती दबाव आणून हो ती जमीन आपल्याला कशी मिळेल हे सातत्यानं काम यांच्या बदल बच्चे लोकांच्या मधून आलाय या विधानसभेला तुकारी वाधवान सातबारं वाचवा आता या मतदारसंघाने नंतर केलेला आहे आपले आपले सातबारे वाचवायचे असतील या मतदारसंघातली गुंडगिरी भटपून काढायची असेल या मतदारसंघातली जर काही थोपवायची असेल तर या वेळेला तित वाजवल्याशिवाय आपल्या सर्वांसमोर पर्याय नाही हे या मतदारसंघाने ओळखलेलं आहे म्हणून नेते एका बाजूला झालेले आहेत आणि सर्वसामान्य माणसं एका बाजूला झालेले आहेत मला हे म्हणत की की माझ्यासमोर बारका परदू उभारले बाळ उभारलंय पण रोज या बाळाच्या आठवड्या काढण्याचा यांचा काही दिवस जात नाही माझा माझा यांना सवाल आहे मी जर बाळ होतो मी नव तरी पण तर तुमच्या भावाला माझ्यासमोर काय माघार घ्यावी लागली याचा उपयोग सुद्धा तुम्ही सर्वांनी घ्यायचा की यांच्याकडे उद्या काम करण्यासारखं काही काम नाही सिंचन योजना आबा करत होते त्यावेळेस या आबांची सट्टा करायचे की पाणी आलं झोप गर्जा म्हणून लोकांना सांगायचे पायपांमध्ये उंदळ्या खेळतील म्हणून लोकांना सांगायचे गेल्या लोकसभेची काय परिस्थिती होती की जिथं पाणी सुटेल असं वाटतंय तिथं अर्धा तासा हे मासे एकतरी हे किंवा यांचे चिरंजीव अर्धा तास नारळ घेऊन तिथे उभा असायचे पाणी आलं की पाणी सिंचन योजनेचं यायचं आधी नारळाचं पाणी तिथं पडलं पाहिजे याची खात्री करायची आता हे मासे मी काल सर्व दहिवडीत होतो दहीवडीतले लोक मला सांगत होते दहीवडी माझ्या अजून आणि हे तिथं सांगत होते की उन्हाळ्यामध्ये आम्ही पाणी सोडलं सकाळी नऊ ला युवराज नारळ फोडला बारा वाजेपर्यंत सवळ्या जात बॅनर छापून येऊ पर्यंत दहा वाजता पाणी बंद झालं ही उन्हाळ्याची परिस्थिती लोक यांनी घाट घातला मी कर्तव्य यात्रेच्या दरम्यान इथं होतो मला अजून आठवतंय मी समोर दर्शनाला गेलो होतो त्या पट्ट्यावरती करोली टीची मला लोक भेटायला आली होती आणि करोली टीच्या लोकांनी मला सकाळी मी तिथं त्या चहा तासकाळच्या तिथं चहा पिला वरती दर्शन यायला गेलो होतो नऊ वाजता लो त्या लोकांनी मला सांगितलं दादा गावामध्ये पाण्याच्या सुटलं पाहिजे अकरा वाजता पाणी सुटलं बारा वाजता परत पाणी बंद झालं यांच्या काही पोचलेल्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही खासदारांकडे जावा पाणी सुटतंय ते लोक खासदारांकडे माझ्या मला विचारून गेले मीही जावा म्हणलं मला विचारून गेले आणि दोन वाजता पाणी सुटलं लोकसभेच्या वेळेला अशा प्रकार का भेटले यांची इच्छा होती की प्रत्येक वस्तीवरच्या लोकांनी प्रत्येक गावातल्या लोकांनी माझ्याकडे आलं पाहिजे मी पाणी देणार आणि मी त्यांना मताच्या माध्यमातून बांधून घेणार कुमट्याच्या वसंत बंधाराच्या शेवटच्या बंधारापर्यंत पाणी पोहोचावं हे मागणी कुमट्यातल्या शेतकऱ्यांची नेहमी असते का असण्यापर्यंत उपाध्यक्ष पद तुम्ही भूषवत असताना ते काम करू शकला नाही प्रत्येक वेळेला इथल्या शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार आम्ही ते पाणी सोडवून देतो माझा कुंडीचं गेट बंद करू म्हणून कुंडीतल्या शेतकऱ्यांना मी विनंती करायची आणि यांच्या गावातल्या काही बघा बट्ट्यांनी मात्र श्रेय घ्यायला पुढे सरकारचं आज आपण सगळे बघताय दोन हजार पंधराला आभाज आल्यानंतर अनेक अडचणींना आम्ही सामोरं दिलो त्यामध्ये एक एक गोष्ट माझ्या कानावरती आज येते एखादं काम यांच्या फंडात मंजूर झालं तर पंचायत समितीमध्ये यांच्या पसलेल्या अधिकाडे काम मंजूर आलं की सुमंत सुमनताईंचं पत्र काढायचं यांच्या जुन्या तारखेचं पत्र तिथं लावायचं नाही काम आम्ही मंजूर केलंय म्हणून सांगायचं आज आपल्या निधी आला दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस किंवा मागचे पाच वर्ष सुद्धा थोडीशी अवस्था आमच्या सर्वांच्या मनामध्ये आल्या होती आमच्या सगळ्या संघटनेमध्ये आली होती पण या पुढच्या काळामध्ये तसा कुठलाही प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यायला रोहित पाटील जबाबदार आहे एवढेच मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे मी या मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की उद्याच्या विधानसभेला सामोरं जात असताना मी मला तुम्ही मत दिलं म्हणून पश्चातापाचा एकही क्षण तुमच्या वाटायला पुढच्या पाच वर्षामध्ये येणार नाही एवढं चांगलं काम मी या मतदारसंघामध्ये करून टाकलं गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही यांना संधी दिली राज्यातला महाराष्ट्रातला आणि या मतदारसंघातला किंवा सांगली जिल्ह्याचा एकही प्रश्न लोकसभेमध्ये यांनी मांडला नाही हे विधान परिषदेच्या खासदार होते विधान परिषदेच्या आमदार होते आमदार असताना एकच प्रश्न त्यांनी विधान परिषदेच्या एकूण त्यांच्या कार्यकाळामध्ये मांडला तोही प्रश्न टोल नाक्यावरती मार खाल्ल्यानंतर मांडला की टोल नाक्यावरती सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने त्रास दिला जातो तिथं सुद्धा सर्वसामान्य माणसांची काही दखल यांना घ्यायची नव्हती टेम्बो असेल मैसा असेल साकारी अर्थ या उपाध्यक्ष पद असताना सुद्धा यांनी प्रयत्न केला नाही यांना नाही आपण सर्वांनी हा सवाल उद्या त्यांना विचारण्याची आवश्यकता आहे त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे आज येतील आम्ही काय केलंय विचारतील खर तर मी त्याही दिवशी त्यांना आव्हान दिले आजही देतो तुमच्या या चौकमध्ये मी माझ्या घडच्यावर स्टँड मारतो त्यांनी उद्या या सकाळी मी उद्या सकाळी येतो आणि आम्ही गेल्या अडीच पाच वर्षामध्ये काय काम केलंय हे के के मी सांगतो आणि तुम्ही सोळा वर्षामध्ये काय काम केले तुम्ही सांगावं या मतदारसंघातली जनता फैसला मी प्रत्येक वेळेला एखादं काम आपण करून म्हणायचं आणि यांनी मात्र काम आम्ही केले म्हणून सांगायचं गडकरी साहेब खर तर विठाला आले विठाला त्यांनी सांगितलं की तासगाव कवटे मंडळाच्या आमदारांनी आणि त्यांनी माझंही नाव तिथं घेतलं आणि त्यांनी सांगितलं की यासाठी तासगावच्या रिंग रोड साठी त्यांनी पाठपुरावा हो केला आणि त्यांच्या मागणीनुसार एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये आम्ही मंजूर केले त्याच दिवशी मग विशाल दादांनी मला हा किस्सा सांगितला विशाल दादांनी हा किस्सा सावळच्या सभेत सुद्धा सांगितला त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण सांगलेलं होतं गडकरी साहेब तिथं होते यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम होत होता आणि या महाशयांनी मागण्या जाऊन दोन चिट्ट्या गडकरी साहेबांना भाषण करताना दिल्या दिल्यानंतर सुद्धा गडकरी साहेबांनी चिठ्ठी वाचली आपलं भाषण चालू ठेवलं त्या चिठ्ठीकडे लक्ष दिलं नाही मला दादा सांगत होते त्यांचं भाषण संपलं संपल्या मी कोडियम दोन चिठ्ठ्या उचलल्या तर त्या पहिल्या चिठ्ठीवरती लिहिलं होतं तासगाव संजय काकांनी प्रयत्न केला असा उद्गार तुम्ही करावा ते नाव नाही घेतल्यानंतर दुसऱ्या की राजकीय दृष्ट्या माझ्यासाठी नाव घ्यावं गडकरी साहेबांनी घेतलं नाही आणि हे आज संक्रांत गडकरी साहेबांचे माझे संबंधित असतात आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टींवरती विचार करण्याची आवश्यकता की या मतदारसंघाला भूलतफा भूलतफा देण्याचं काम यांच्या माध्यमातून होत आज तरुण पिढी मतदारसंघामध्ये बरबटलेली आहे आज आपण बघतोय तासगाव तालुक्यामध्ये कोणत्या मुलगा तालुक्यामध्ये सर्रास मटका चालू तासगाव कोट्या मुलगा दोन्ही मला धक्का बसला की तासगावच्या एका शाळेच्या मागे ड्रग्जची विक्री होते आणि अनेक तरुण मुलं ड्रग्ज घेतात हा धक्कादायक प्रकार आहे आपल्याला सर्वांना या तारखेकडे जातीने लक्ष द्यायला लागणार आहे आणि ही जी सगळी म्हणजे हे सगळं काम करतात त्या सगळ्या लोकांना संरक्षण कोण हे तपासण्याची गरज आहे मला काल सर्व काय अजगाव जर दहंडीचा एक झाला त्या दहंडीच्या कार्यक्रमाचा खर्च अशा सगळ्या संरक्षण दिलेल्या लोकांनी केला आणि आपण सर्वांनी विचार करायचा आहे की उद्याची तरुण पिढी कुठल्या दिशेने न्यायची आहे जर ही तरुण पिढी जर ही लहान मुलं उद्या मट्ट्याच्या ड्रग्ज काही त्या तर कोणाची गोष्ट वेळ लागणार हे सुद्धा आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे त्यामुळं पुढच्या पाच वर्षामध्ये थीम भवनात तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर चोवीस तारखेपासून या सगळ्यावरती काम करण्याची जबाबदारी माझी असेल हा शब्द सुद्धा मी या मतदारसंघातल्या सर्व सामान्य लोकांना देतो त्यामुळे आपण सर्वांनी विचार करण्याची आवश्यकता आहे आज गावामध्ये मला कळत आहे कुमट्यामध्ये पाऊस पडायला लागला मी म्हणलं पाण्यात तर पडला आता कुठल्या कुठल्या गोष्टींचा पाऊस विधानसभेच्या तोंडावरती पडायला लागला हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही मी मध्ये होतो मध्ये मला लोकांनी सांगितलं की दीड टन चिकन वाटले आता दीड टन चिकन वाटले म्हणलं मी सकाळी म्हणलं आपल्या सगळ्या तर गावातली चार पाच हजार माणसं आलेल्या आहेत की कुठल्या तर त्या म्हणले सगळे खाऊन आलेले माझ त्यांना एकच सांगणार आहे विधानसभेचा निकाल किंवा ही विधानसभा निवडणूक या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाने आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत त्यामुळं आपल्या भविष्याची चिंता करून अधिकता पैसा खर्च करण्यात टाळावं आणि आपण आपल्या भविष्याचे कर्तूत करून घ्यावी एवढीच विनंती मी माझ्या खासदारांना आज या ठिकाणी करतो आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षामध्ये घ्यायची आहे की मी आपल्या गावामध्ये सुद्धा काम करत असताना कोरोनाच्या काळामध्ये आम्ही काही टीम तयार केल्या होत्या ज्यांना कोरोना झाला त्यांच्या तपासण्या करण्यासाठी आम्ही डॉक्टरांची होती त्या टीमला अडवण्याचं काम तुमच्या काही गावातल्या लोकांनी लोका लोका लोका। केलं होतं आणि रुग्णांना सेवन न देण्यापासून किंबहुना रुग्णांना वंचित ठेवण्याचं काम तुमच्या गावातल्या काही लोकांनी केलं लोका लोका होतं लोका। का वंचित ठेवायचं काम केलं कारण त्या रोहित पाटलांनी पाठवलेलं डॉक्टर असा या पद्धतीचा विचार आपण आपल्यामध्ये गावामध्ये जोपासायचा का हा विचार सुद्धा या गावातल्या ग्रामस्थांनी करण्याची आवश्यकता मी पुढच्या पाच वर्षांमध्ये काम करत असताना मतदारसंघामध्ये सुद्धा शाश्वत काम आपण करणारच आहे पण आपल्याही गावाला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडून देणार नाही हा शब्द सुद्धा मी आज या ठिकाणी आपल्याला देतो आता संेच्या वेळेचं बंधन आहे इथून कवटेचं आणि त्याच्या पुढे जाऊन येळावे असं दोन सभा असल्यामुळे मी फार काही न बोलता आपण सर्वांनी चांगल्या लोकांच्या चांगल्या विचारांच्या पाठीशी उभं राहावं या मतदारसंघातल्या सटसत वेग बुद्धीवरती मला संपूर्णपणे विश्वास आहे की तुमच्या घरातला मुलगा म्हणून तुमचा भाव म्हणून तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती मी आज युट्यूब सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनल ला सबस्क्राईब करा